तर मित्रांनो, आजपासून एका नवीन कथेला सुरुवात करतोय, आईची छत्री. गावाच्या शाळेत शिकणारा राहुल खूप हुशार होता, पण घरची परिस्थिती बेताची होती. पावसाळा सुरू झाला की त्यांच्याकडे छत्री नसे. रोज भिजतच तो शाळेत जायचा. एक दिवस जोरदार पाऊस पडत होता. आईने राहुलला पाहिलं आणि शांतपणे स्वतःची जुनी छत्री त्याच्या हातात दिली. आई, मग तू? राहुलने विचारलं. आई हसली आणि म्हणाली, माझ्यापेक्षा तुझं शिक्षण जास्त महत्त्वाचं आहे. राहुल छत्री घेऊन शाळेत गेला. वाटेत त्याला कळले की आई मात्र भिजतच शेतात कामाला गेली आहे. त्या दिवशी राहुलच्या डोळ्यात पाणी होतं, पावसाचे नाही तर आईच्या त्यागाचे. वर्षे गेली, राहुल मोठा अधिकारी झाला. पहिला पगार मिळताच त्यांनी आईसाठी नवी सुंदर छत्री आणली. आईने ती हातात घेतली आणि म्हणाली, माझ्या छत्रीपेक्षा तू मोठा झालास, हेच माझं सुख आहे. तर बोधकथा, बोध ह्याच्यातून काय घ्यायचं तर आईचं प्रेम आणि त्याग मोलाचा असतो, तो शब्दात मोजता येत नाही. तर मित्रांनो, आवडली तर लाईक करा. धन्यवाद.